धनंजय मुंडे वाल्मिक कराडला या प्रकरणातून वाचवू शकतील? सगळं कसं प्लॅननुसार चालू आहे असा घटनांवरून अंदाज आलाय. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ज्या मिनिटाला कराडला पोलीस कोठडी झाली हे कराडच्या समर्थकांना समजलं त्या क्षणालाच समर्थकांकडून राडा सुरू झाला. विशेष म्हणजे वाल्मिक कराडची सुनावणी बीड सत्र न्यायालयात होणार याची माहिती कुणालाच नव्हती. मात्र कराडच्या समर्थकांना ही माहिती आधीच कशी मिळाली अशी चर्चा सुरू झाली. जवळपास 70 ते 80 पोलीस न्यायालयाबाहेर तैनात होते, तरी देखील मोठ्या प्रमाणात न्यायालयाबाहेर जमाव तयार कसा झाला? 28 जानेवारीपर्यंत बीडमध्ये जमावबंदी लागू असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर समर्थक तिथं आलेच कसे असा प्रश्न उपस्थित होतोय. आतापर्यंतचा वाल्मिक कराडचा सगळा तपास संशयाच्या भोवऱ्यात राहिला. वाल्मिक कराड सगळं प्लॅनिंगनुसार करतोय हे पुन्हा एकदा लक्षात आले. वाल्मिक कराडने आपण पोलिसांच्या ताब्यात कधी जायचं याची डेट स्वतः ठरवली. कोणत्या लोकेशनवर सरेंडर करायचं हे देखील ठरवलं. कराडला सोडवण्यासाठी आलेली ती 2231 गाडी कराडने लिफ्ट मागून घेतली असा बनाव करण्यात आला. सरेंडर होऊन खंडणीच्या गुन्ह्यातून निसटायचे असं कराडला वाटलं असावं, म्हणूनच समर्थक आणि फॅमिलीला तोपर्यंत शांत राहण्याचे आदेश दिले गेले असल्याची शक्यता आहे. परंतु धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडचा तपास मॅनेजनुसार होतोय असा संशय उपस्थित केला आणि संपूर्ण SIT team बदलण्यासाठी मागणी केली आणि इथेच कराड फसला. पोलीस, CID आणि SIT सगळीकडेच वाल्मिकची माणसे पसरलेली होती. धनंजय देशमुख यांच्या मागणीनुसार SIT team बदलली गेली आणि तपासाची सूत्र योग्य दिशेने फिरायला सुरुवात झाली आणि वाल्मिक कराडवर शेवटी मकोका लावला. परळीमध्ये ही बातमी पसरवली गेली आणि नियोजनानुसार कराड समर्थक आणि फॅमिली रस्त्यावर उतरली असं बोललं जाते. पोलिसांना न्यायालयाबाहेर जमाव दिसला नाही का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. बीडचे पोलीस सुरुवातीपासूनच संशयाच्या भोवऱ्यात आहे. नंतर धनंजय मुंडे परळीत आले आणि वाल्मिक कराडच्या कुटुंबाला भेटले. धनंजय मुंडेंना असं वाटलं नाही का देशमुख कुटुंबियांना भेटावं, या सगळ्यामागे यांचाच हात आहे का असा संशय Manoj Jarange Patil यांनी उपस्थित केलाय. आता धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडला या सगळ्या प्रकरणातून वाचवू शकतील का? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.